नमस्कार मित्रांनो, शालार्थ पगार बिल माहे जानेवारी दोन हजार सव्वीस मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो सहित आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण दर महिन्याला शालार्थ पगार बिलाचा व्हिडिओ टाकत असतो आणि या महिन्याचा जो व्हिडिओ असणार आहे तो स्पेशल असणार आहे, कारण या महिन्यामध्ये मित्रांनो आपल्याला काही महत्वाच्या ज्या कपाती असणार आहे त्या कराव्या लागणार आहे. तर कोणत्या महत्वाच्या कपाती असणार आहे, काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ PayBill माहे जानेवारी दोन हजार सव्वीस ही महत्वाची कपात करावी लागणार आहे. कोणती असणार आहे, काय असणार आहे, पगार बिल कसं तयार करायचं, मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे सर्व माहिती आपण जाणून घेऊ. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, शालार्थ पोर्टलवर मी माझी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे आणि लॉग इन केल्यानंतर आता आपण आप- माहे जानेवारी दोन हजार सव्वीसचं जे PayBill असणार आहे ते कशा पद्धतीने तयार करायचं आहे, काय काय महत्वाचे बदल असणार आहे ते सर्व माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, इथे लॉग इन केल्यानंतर सग- सगळ्यात अगोदर आपल्याला वर्क लिस्टमध्ये जायचं आहे. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो इथे बघा पेरोल, पेरोलमध्ये आपण जाणार आहोत. तर इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला मित्रांनो अ, पुढच्या महिन्यामध्ये अ, जो इन्कम टॅक्स कपात करायचा असतो, जर आपल्याला तो बसलेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, अ, दोन महिन्यामध्ये त्याचं डिस्ट्रीब्यूट करायचं आहे. अ, मला अ, जास्त जर आयकर बसत असेल, इन्कम टॅक्स जर बसत असेल, अ, कारण ते जे फॉर्म आहे इन्कम टॅक्सचे ते आपल्याला याच महिन्यात द्यायचे आहे, आमच्याकडे याच महिन्यात द्याय- द्यायचे आहे. तर अ, आपल्याला मित्रांनो जर इन्कम टॅक्स जास्त बसत असेल, अ, उदाहरणार्थ जर तीस हजार वगैरे बसत असेल तर आपल्याला या जानेवारी महिन्यामध्ये पंधरा हजार आणि पुढच्या महिन्यामध्ये पंधरा हजार अशी ती कपात करून घ्यायची आहे. काही शिक्षकांची मित्रांनो महिन्याची जे रेग्युलर कपात सुरू आहे त्यामध्ये आपल्याला बदल करून घ्यावा लागणार आहे. जर बसत नसेल तर आपल्याला याच महिन्यात ते बंद करून घ्यायचं आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर मित्रांनो आपल्याला अ, इथे ती टॅब वगैरे लावून घ्यावी लागणार आहे जर बंद असेल तर. अ, तर बघा, Employee eligibility for allowances and deduction या टॅबवर मी क्लिक करून घेणार आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेतील जे शिक्षक असणार आहे त्यांची अशा पद्धतीने नावे येणार आहे. तर तिथे आपल्याला प्रत्येकाच्या टॅब ज्या असणार आहे त्या चेक करून घ्यायच्या आहे. तर बघा आता अ, इथे ऑलरेडी टॅब वगैरे लागलेली आहे इन्कम टॅक्सची, त्यामुळे इथे चेंजेस वगैरे करण्याची गरज नाही. त्यानंतर दुसरे जे शिक्षक आहे अ, त्यांचं इथे मी बघणार आहे. तर इथे सुद्धा सर्व टॅब बरोबर लागलेले आहे. आणि तिसरं जे आहे ते माझं नाव आहे इथे. तर इथे सुद्धा अ, संपूर्ण ज्या टॅब आहे इन्कम टॅक्सची टॅब वगैरे ते अ, लागलेली आहे. तर त्यामुळे इथे टॅब वगैरे काहीच लावण्याची गरज नाही. जर अ, मित्रांनो टॅब वगैरे बंद असेल आणि आपल्याला जर कपात करायची असेल अ, किंवा बंद करायची असेल तर तिथून आपल्याला टॅब वगैरे चेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण इथून अ, मित्रांनो बॅक जाणार आहोत.
आता परत आपण जाणार आहोत वर्क लिस्टमध्ये. त्यानंतर पेरोल, पेरोल मध्ये गेल्यानंतर एम्प्लॉय इन्फॉर्मेशन यावर आपण क्लिक करणार आहोत. आणि इथे मित्रांनो बघा, आपणाला हे जे पहिली टॅब आहे मित्रांनो यावर आपल्याला जायचं आहे. इथे गेल्यानंतर इथे आपल्याला कपाती संदर्भात इथे बघा टाईप ऑफ कंपोनंट म्हणून आहे, यावर क्लिक केल्यानंतर डिडक्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि इथे सिलेक्टमध्ये इन्कम टॅक्स हे जे आहे याला टिक कर याला सिलेक्ट करायचं आहे. तर बघा याला मी क्लिक करून घेतो. त्यानंतर इथे जो बिल ग्रुप असणार आहे, तर मित्रांनो बघा इथे आता आपल्याला बिल ग्रुप सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे बघा इन्कम टॅक्सच्या ज्या काही कपाती असणार आहे त्या अशा पद्धतीने आपल्याला इथे दिसणार आहे. आणि इथून जर काही चेंजेस करायचे असेल किंवा बंद करायचे असेल किंवा कपात ही काढून घ्यायची असेल किंवा वाढवायची असेल तर आपल्याला ती इथून करता येणार आहे. तर मला इथे काहीच चेंजेस वगैरे करायचे नाही आहे, त्यामुळे मी हे जसं तसं ठेवून याला सेव्ह करून घेणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपलं जे बिल आहे ते बनवावं लागणार आहे. तर मित्रांनो महत्वाचे जे बदल आहे ते इन्कम टॅक्स संदर्भातच असणार आहे. आमच्याकडे इन्कम टॅक्सचे जे फॉर्म आहे ते वीस तारखेपर्यंत द्यायचे आहे आणि इन्कम टॅक्सच्या फॉर्ममध्ये आपल्याला किती इन्कम टॅक्स बसला त्यानुसार आपल्याला ही कपात जी आहे कमी करायची, जास्त करायची किंवा बंद करायची ते आपलं ठरणार आहे. तर अशा पद्धतीचा हा महत्वाचा बदल असणार आहे. इथून आता मी याला क्लोज करून घेतो. त्यानंतर आता आपलं सर्व काम झालेलं आहे बदल वगैरे करण्याचं. आता आपण वर्क लिस्टमध्ये जाणार आहोत आणि सरळ आता बिल बनवून घेणार आहोत. तर वर्क लिस्ट, त्यानंतर पेरोल, पेरोलमध्ये गेल्यानंतर पेरोल जनरेशन व्ह्यू म्हणून आहे, यावर आपण क्लिक करणार आहोत आणि इथे क्लिक केल्यानंतर ही जी पहिली टॅब आहे यावर आपण जाणार आहोत, जनरेट रिजनरेट पे बिल म्हणून. तर बघा इथे आता वर्ष आलेलं आहे दोन हजार सव्वीस बाय डिफॉल्ट असणार आहे. इथे आपल्याला महिना सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर यावर मी क्लिक करतो आणि इथे जानेवारी हा जो महिना आहे हा सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर बिल नंबर जो आहे याला आपल्याला शाळेचा आपला जो बिल ग्रुप आहे त्याला आपल्याला टिक करून घ्यायचा आहे. आणि आता हा जो इंटरफेस आहे इथे आपल्याला खाली तीन टॅब दिसणार आहे आणि इथे आपल्याला जनरेट हे जे आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. जनरेटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपलं जे पे बिल असणार आहे जानेवारीचं ते आता जनरेट होणार आहे अगदी दोन मिनिटांमध्ये. तर बघा इथे एक मेसेज आपल्याला येणार आहे, change statement and pay bill generated successfully म्हणून. याला सिम्पली ओके करणार आहोत. ओके केल्यानंतर आपलं हे जे बिल आहे अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. आता हे जे बिल आहे मित्रांनो आपल्याला डीडीओ टू ला म्हणजे बीओ लॉगिनला फॉरवर्ड करायचं असते. तत्पूर्वी आपण हे बिल जे आहे चेक करून घेणार आहोत. त्यासाठी जाणार आहोत आपण रिपोर्टमध्ये. रिपोर्टमध्ये गेल्यानंतर इथे बघा ऑल रिपोर्टवर आपण क्लिक करून घेणार. तिथे क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला मंथ आणि इयर बाय डिफॉल्ट तिथे येणार आहे. इथे आपल्याला बिल डिस्क्रिप्शन यावर क्लिक कर यावर क्लिक करून बिल ग्रुप जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि शो रिपोर्ट करायचा आहे. तर बघा आता आपलं बिल आपल्याला इथे बघता येणार आहे. अशा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. इथे आपल्याला तीन ज्या टॅब आहे यामध्ये मेन रिपोर्ट यावर या टॅबला टिक करून घ्यायचा आहे. तिथे टिक केल्याबरोबर बघा काही सब रिपोर्ट आपल्याला तिथे नावे दिसणार आहे, इनर आउटर अशा पद्धतीने. तर आपल्याला इनर हे जे आहे यावर क्लिक करून आपला संपूर्ण जे पेबिल असणार आहे ते इथून बघता येणार आहे. तर बघा आपलं हे जे पेबिल आहे अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे आणि हे पेबिल आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे संपूर्ण PayBill जे आहे ते बरोबर आहे. तर इथून मी बॅक जातो. त्यानंतर आपल्याला अकॉर्डन्स रोल हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. इथे आपला आपल्या इतर कपाती असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो बघा, इथे आपल्याला हे चेक केल्यानंतर इथे आपल्याला बँक स्टेटमेंट हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. हे तीन जे फॉर्मॅट आहे हे आपल्याला वर द्यावे लागणार आहे. तर त्यासाठी आपण हे सर्व चेक केल्यानंतर आपल्याला हे जे बिल आहे हे फॉरवर्ड करायचं आहे. तर मित्रांनो, माझं हे जे बिल आहे अगदी बरोबर आहे. आता हे बिल फॉरवर्ड करण्यासाठी आपल्याला सिम्पली काय करायचं आहे, इथे इथे हा जो चेकबॉक्स आहे याला क्लिक करायचा आहे आणि खाली फॉरवर्ड बिल हे जे टॅब आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, इथे एक कन्फर्मेशन येणार आहे, याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे जे बिल आहे फॉरवर्ड होणार आहे. तर मित्रांनो, दर महिन्याला आपण शालार्थ PayBill कसं तयार करायचं याचा व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर बघत असतो. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे माहे जानेवारी दोन हजार सव्वीसचं जे PayBill असणार आहे ते कशा पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, जानेवारीच्या बिलामध्ये जे काही महत्त्वाचे बदल असणार आहे ते सुद्धा आपण पाहिलेले आहे. कोणते बदल आहे, कशा पद्धतीने आपल्याला करायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे जे PayBill असणार आहे हे आपण आपल्या मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे तयार करून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शालार्थ PayBillची आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.